नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला योगाचे महत्त्व सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. योगाचे महत्त्व. योग फक्त व्यायाम नाही, तो शरीर, मन आणि आत्म्याचा एक सुसंवाद आहे. दररोज योग केल्यामुळे तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते. योग एकाग्रता, लक्ष आणि स्मरणशक्ती वाढवते. चांगली झोप लागण्यासाठी योग खूप उपयोगी आहे. पचनक्रिया सुधारण्यात आणि वजन नियंत्रणात ठेवण्यात योग मदत करतो. नियमित योग केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. योग शिस्त, संयम व आत्मनियंत्रण वा शिकवतो. मधुमेह, उच्च रक्तदाब, दमा यासारख्या आजारांवर योग उपयोगी ठरतो. कोणतीही विशेष साधने न वापरता कोणताही व्यक्ती योग करू शकतो. रोजचा योग आपले जीवन आरोग्यदायी, संतुलित व शांत बनवतो. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.